आपल्या देशातील लोकशाहीची खरी ताकद ही नागरिकांच्या मतांमध्ये आणि त्यांच्या तक्रारींमध्ये दडलेली आहे. सरकारने नागरिकांचे प्रश्न ऐकले, त्यांच्या अडचणी सोडवल्या, तरच प्रशासनातील विश्वास वाढतो. पण अनेकदा सामान्य नागरिकांना तक्रारी मांडण्यासाठी योग्य व्यासपीठ मिळत नाही. या समस्येवर तोडगा म्हणून भारत सरकारने C P G R A M S म्हणजेच Centralised Public Grievance Redress and Monitoring System हे ॲप आणि पोर्टल सुरू केले आहे. C P G R A M S हे एक ऑनलाईन व्यासपीठ आहे, जिथे नागरिकांना सरकारी कार्यालये, मंत्रालये किंवा विभागांशी संबंधित कोणत्याही प्रकारच्या तक्रारी नोंदवता येतात. उदाहरणार्थ, वीज विभागाचे बिल चुकीचे आले, एखाद्या शासकीय योजनेचा लाभ मिळत नाही किंवा एखाद्या सेवेत त्रुटी आहे, अशा सर्व तक्रारी तुम्ही थेट या ॲपद्वारे सरकारपर्यंत पोहोचवू शकता. सर्वात महत्त्वाचे म्हणजे या तक्रारींवर वेळेत कार्यवाही झाली आहे की नाही हे नागरिक स्वतः ॲपवर ट्रॅक करू शकतात. या ॲपची वैशिष्ट्ये खूप उपयुक्त आहेत. एकदा तक्रार नोंदवली की ती थेट संबंधित मंत्रालय किंवा विभागाकडे पाठवली जाते. प्रत्येक तक्रारीला एक विशेष नोंदणी क्रमांक दिला जातो, ज्यामुळे नागरिक आपल्या तक्रारीची स्थिती कुठपर्यंत पोहोचली आहे हे पाहू शकतात. यामुळे पारदर्शकता टिकते आणि प्रशासनावर जबाबदारी येते. तसेच तक्रारींचे आकडेवारी स्वरूपात विश्लेषणही केले जाते, ज्यामुळे सरकारला कोणत्या विभागात सर्वाधिक समस्या आहेत हे समजू शकते. C P G R A M S ॲपचा वापर खूप सोपा आहे. हे अँड्रॉइड आणि I O S दोन्ही प्लॅटफॉर्मवर मोफत उपलब्ध आहे. डाउनलोड केल्यानंतर मोबाईल नंबर किंवा ईमेल I डीद्वारे लॉग इन करून तुम्ही तक्रार नोंदवू शकता. तक्रारीसोबत फोटो किंवा आवश्यक कागदपत्रे जोडण्याचीही सुविधा आहे. यामुळे तुमची तक्रार अधिक प्रभावी आणि पुराव्यानिशी सादर करता येते. हे ॲप नागरिकांसाठी केवळ तक्रार नोंदवण्याचे साधन नाही, तर शासन आणि जनतेतला संवाद अधिक बळकट करणारे एक प्रभावी माध्यम आहे. सरकारी यंत्रणेला उत्तरदायी बनवणे, भ्रष्टाचाराला आळा घालणे आणि नागरिकांचा विश्वास वाढवणे हा या ॲपचा मुख्य उद्देश आहे.